Hello, welcome to my channel.
So संध्याकाळचं सर्व आवरले, म्हणजे दिवाबत्ती बाकीचं पण सर्व आवरले. आता स्वयंपाक, आज संकष्टी आहे त्याच्यामुळं काहीतरी गोड बनवेल. मी एकटीच आहे कारण ते ऑफिसमध्ये जेवून येणार आहेत, थोडंसं त्यांना लेट होणार आहे, तर मग मी एकटीच आहे, तर एकटीसाठी मी काय जास्त बनवणार नाही, गोड काहीतरी बनवेल. आणि माझं चाललं आहे मसाले भात करेल. आणि अजून काही ठरलं नाही कारण की शेवयाची खीर मी काल पण बनवली होती, त्याच्यामुळे अजून काय असं फिक्स नाही काय बनवायचं आहे. पण मी तुमच्यासोबत आज मसाले भात म्हणजे मिक्स सगळ्या भाज्या, आपण पुलाव नाही म्हणू शकत, पुलावमध्ये पण सगळ्या भाज्या असतातच, पण याच्यामध्ये आपण ग्रीन वाटण पण टाकतो, म्हणजे जसे हैदराबादी बिर्याणी खातो आपण तशाच टाईपमध्ये व्हेज बिर्याणी खातो. तर मी तुमच्यासोबत त्याची रेसिपी शेअर करणार आहे आणि तुम्हाला ट्राय करायची असेल तर नक्की ट्राय करा. एकदम सिम्पल आहे. सिम्पल म्हणजे सगळ्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल पाहिजे. तर मी स्टेप बाय स्टेप जसं काही बनवेल तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल.
मी आता तांदूळ साफ करून ठेवलेत आणि हे जे सगळं आहे पालवी वगैरे, फळं वगैरे आणि वेणी वगैरे फ्रीजमध्येच ठेवली आहे. आणि आता मसाले भात बनवेल आणि पाहू केळी वगैरे आहेत तर त्याचं शिकरण वगैरे बनवेल. पण शिकरणची रेसिपी नाही, पण तुमच्यासोबत मी मसाले भाताची रेसिपी नक्की शेअर करेल. तर सगळ्यांनी नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईबसुद्धा करून द्या, कारण की तुमचं एक सबस्क्राईब खूप इम्पॉर्टंट आहे. मला व्हिडिओ बनवण्यासाठी एक मोटिवेशन भेटतं. So please do like, share and subscribe to my YouTube channel. चला कंटिन्यू करा व्लॉग.
हैदराबादी बिर्याणी बनवण्यासाठी मी आलं, लसूण, कोथिंबीर, टॅमॅटो आणि कांदा, दोन कांदे घेतलेले आहेत. भाज्यामध्ये मटार घेतलेला आहे, गाजर, शिमला मिर्च एक आणि बटाटे दोन. आणि कुकरसुद्धा मी तापत ठेवला आहे, मीडियम गॅसवरती ठेवला आहे. तांदूळ साफ करून धुवून थोडेसे भिजत ठेवलेत एक पंधरा वीस मिनटं फक्त. आता पण आपण वाटण करून घेणार आहे. कोथिंबीर, आलं आणि लसूण याचे आपल्याला छानपैकी पेस्ट करायची आहे, किंवा थोडीशी भरड असेल तरी पण चालेल. मिरची आणि त्यात आपण मिरचीच टाकणार आहे, लाल तिखट नाही टाकायचं ग्रीन करण्यासाठी. सो मी आता तेल टाकते, तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. आता मी दोघांसाठीच आहे त्यामुळे थोडंसं कमीच टाकलेलं आहे. आणि मसाल्यामध्ये मी धने जिरे पूड, गरम मसाला आणि खडा मसाला असे तिन्ही घेतले. पेस्टसुद्धा माझी तयार झाली, तिकडे मी बारीक करून घेतले. आता मी कुकरमध्ये आपण जे हे केलेलं आहे जिरं मोहरी टाकायची पहिल्यांदा, ती छान फ्राय करून घ्यायची. नंतर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता मी दाखवायचे राहून गेले, पण कढीपत्ता आणि मिरची मी नंतर घेतलेली आहे, तुम्हाला दाखवलं तसं. नंतर मी खडा मसाला टाकला आहे आणि खडा मसाला टाकल्यानंतर मग कांदा टाकलेला आहे. दोन मोठे कांदे चिरलेले आहेत. गॅस आत्ता थोडासा वाढवायचा, कारण मी कमीच गॅस ठेवला होता तेल तापायच्यासुद्धा अगोदरपासून, नाहीतर जिरं एकदम करपट लागतं, जिरं मोहरी. छान ब्राऊन होईपर्यंत कांदा चिरून घ्यायचा आपल्याला.
आणि थोडंसं ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये आपण मिरची आणि टॅमॅटो जो आहे तो टाकायचा. म्हणजे कांद्यासोबत मिरची आणि टॅमॅटो पण खूप छान फ्राय होतो. मिरची अगोदर टाकायची नाही, कारण की मिरची एकदम कडक होऊन जाते तेलासोबत आणि एकदम हे होऊन जाते जास्त परतून. आता मी त्यामध्ये मीठ टाकले, तर ते पण छान हलवून घ्यायचं. आणि नंतर जी आपण पेस्ट केली आहे, ही पेस्ट खूप इम्पॉर्टंट आहे, जेणेकरून त्याला ग्रीन कलर येतो. थोडीशी कोथिंबीर जास्त यूज करायची. आलं, लसूण आणि कोथिंबीर याची मी पेस्ट केली होती, ते जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं. आणि जे खडे मसाले घेतले त्यातला खडा मसाला पहिला मी टाकलेला आहे. आता धने जिरे पूड आहे आणि गरम मसाला आहे. मिक्स धने जिरे पूडची ती पावडर आहे आणि गरम मसाला आहे. त्यानंतर बिर्याणी मसाला पण मी घेतलेला आहे एक चमचा. जास्त मसाले यूज नाही करायचे, थोडे थोडे एक एक चमचाच यूज करायचा, आपण जे पोहे खातो तसं. आणि नंतर ह्या सगळ्या भाज्या आहेत ह्या त्याच्यामध्ये ॲड करायच्या. छान बघा फ्राय करून झालं, कांदा, टॅमॅटो, मिरची वगैरे छान मसाला की त्यामध्ये ह्या भाज्या टाकायच्या, त्या पण छान फ्राय करून घ्यायच्या. त्या फ्राय झाल्या की त्यामध्ये तांदूळ जे धुवून घेतले ते ॲड करायचे, ते पण छान मिक्स करायचे. बघा कलर किती छान आला आहे. हळद वगैरे काही टाकायची गरज नाही, त्याला छान असा ग्रीन कलर येतो. हळद टाकली तर पिवळसर तुमचा भात होईल, त्यासाठी
त्यासाठी हळद यूज करू नका. पाणी तुमच्या अकॉर्डिंग ॲड करा, तुम्हाला कसं करायचं आहे भात तसं, आणि कमी जास्त करू शकता पाणी. आणि तीन शिट्ट्या करायच्या, दोन फुल आणि एक मीडियम गॅसवरती भात रेडी.
सो जसं की मी बिर्याणी दाखवली, हैदराबादी बिर्याणी तुम्हाला, आणि त्यानंतर दोन तीन शिट्ट्या काढल्या आणि नंतर मग गॅस बंद केला. त्यानंतर मी काही शूट नाही केलं. पण आत्ता चंद्रोदयाचा टाईम झाला आहे, म्हणजे नऊ तीनचा काहीतरी चंद्रोदय आहे. तर आता आपण नैवेद्य पण दाखवू. आता आमच्या बिल्डिंगमध्ये थोड्या वेळाने चंद्रोत्सवाने मी काल बाहेर गेले होते रात्री, म्हणजे गार्डनमध्ये आम्ही फिरायला. आमच्या सोसायटीमधल्या बऱ्याच बायका वगैरे असतात, सगळ्या मुली वगैरे असतात, तर तेव्हा मला दिसलेलं. त्यामुळे थोडासा टाईम लागेल मोठे त्या साईडला असेल, पण समोरच्याच घरामध्ये आरतीसुद्धा चालू झालेली आहे आणि आपलंसुद्धा आवरलं सगळं माझं. सो मी आता नैवेद्य काढते आणि मग तुम्हाला दाखवते. कुकर पण थंड झाला आहे. तीन शिट्ट्या काढल्यात मी त्याच्या, दोन फुल काढलं फुल गॅसवरती, एक मीडियम गॅसवरती काढलेली आहे.
आणि आपली बिर्याणी रेडी आहे. छान इंद्रायणी भाताचे गिजगे केले मी, थोडंसं पाणी जास्त ॲड केले. बिर्याणी एकदम म्हणजे सुट्टी नाही केली आणि इंद्रायणी भात आहे तर खूप छान सुट्टी होते. कलर तर खूप छान आलेला आहे. आता हे वाफ येते म्हणून थोडंसं ब्लर होते कॅमेरामध्ये, पण कलर असा एकदम ग्रीन आणि छान कलर आला होता. स्मेल इतका छान येत होता, खूप छान. तुम्ही नक्की ट्राय करा तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर. एकदम सिम्पल आहे. ह्या भाज्या आपल्या दर आठवड्यामध्ये बा बाजारामध्ये किंवा आपण भाजी घ्यायला जातो तर ह्या भाज्या आपण आणतोच, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि नंतर आम्ही उपवास सोडल्यानंतर खाल्ले, जेवण वगैरे आमचं झालं. खूप छान झाली होती, टेस्टी झाली होती. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.
असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करून द्या आणि तुम्हाला असे रोज रोज छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. सो नक्की पूर्ण व्लॉग बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye.